एकाकी या कथेत चित्रकाराऐवजी दुसरा कुठलाही कलाकार व कलेचे नाव घातले तरी चालेल. या कथेचा अर्थ दोन पातळ्यांवर लावता येतो. एक म्हणजे एक सामान्य कलाकाराचे कितीही अवसान असले तरी शेवटी काय होते हा, आणि दुसरा म्हणजे कलाकाराला त्याच्या कलेच्या अर्थापलीकडे काहीतरी गवसल्यावर काय होते. तुम्हीच ठरवा काय ते. कथा जरा मोठी आहे, पण दोन भाग टाकण्यात मजा येणार नाही असे वाटल्याने एकाच भागात टाकली आहे. तर कथेला सुरुवात करूया आणि अशा छान छान कथा बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एकाकी आजच्या बोधकथेचं नाव आहे एकाकी. तर चित्रकार अजित प्रधानचा दैवावर प्रचंड विश्वास. त्याचा दैवावर विश्वास असला तरी त्याला दुसऱ्यांच्या धर्माबद्दल, विचारसरणीबद्दल आदरही होता. अर्थात त्याला त्याच्या लायकीपेक्षाही जास्तच मिळणार याबद्दल त्याला खात्री होती. देवगतीच तशी होती असे त्याचे म्हणणे होते. त्याच्या या दृढ विश्वासाची फळे म्हणून त्याच्या 35व्या वर्षी त्याच्या कलेचे खरे मूल्य कोणी ओळखले याचे श्रेय घेण्यासाठी अचानक डझनभर टीकाकारांचा वाद सुरू झाल्यावर त्याला त्याचे मुळीच आश्चर्य वाटले नाही. ही सगळी नशिबाचीच कृपा आहे असा विश्वास असल्यावर आश्चर्य वाटायचे काही कारण उरले नव्हते. मिळालेल्या यशामुळे डोक्यात हवा न जाता तो जास्तच शांत व नम्र झाला. अर्थात काही लोक त्याच्या हेटाळणीने आत्मसंतुष्ट म्हणून, पण तसेच विज्ञसंतोषी समाजात असतातच. पण अजित प्रधान सगळ्याचे श्रेय त्याच्या नशिबाला देऊन निवांत होता. त्यानंतर एका चित्राच्या दलालाने त्याला महिन्याचा पगार चालू करण्याची तयारी दाखवल्यावर त्याला थोडासा आश्चर्याचा धक्का बसला खरा, पण त्याने तो प्रस्ताव स्वीकारल्यावर तर त्याची काळजीच मिटली. पण त्याच्या शाळकरी मित्राने मात्र कुत्सितपणे शेरा मारला. त्यानंतर हे पैसे काय पुरणार, बहुतेक तो दलाल तुझ्या चित्रात गुंतवणुकीचा धोका पत्करायला तयार नसावा. हा मित्र अजित प्रधानचा जो काही झाला होता तो उत्कर्ष प्रथमपासून पाहत होता. त्याचे नाव होते शरद शिरसाट. व्यवसायाने वास्तुविशारद. त्यामुळे ठीक आहे, अजित प्रधान म्हणाला. नंतर ठीक आहे काय? शरद जवळजवळ त्याच्यावर ओरडलाच. जय घासाघीस कर ना, सॉरी, जरा घासाघीस कर ना त्याच्याबरोबर. अर्थात त्याचा काही उपयोग झाला नाही. अजित प्रधानने नेहमीप्रमाणे या प्रस्तावासाठी त्याच्या नशिबाचे आभार मानले व त्या दलालाला म्हणाला, आपण म्हणाल तसं करू. एवढेच म्हणून तो थांबला नाही तर सारा वेळ चित्रे काढता यावीत म्हणून त्याने आपल्या पिढीजात प्रकाशाच्या धंद्यातून कायमची रजा घेतली. त्यानंतर नशीब माझे, मला जे आवडते ते करण्यास संधी मिळते आहे, तो मनाशी म्हणाला. त्यानंतर मागे वळून पाहताच त्याच्या नशिबाची साथ पदोपदी मिळालेली त्याला आठवू लागली. प्रथम त्याने त्याच्या मातापित्यांचे त्यांची हेळसांड केल्याबद्दल विशेष आभार मानले. त्यांच्या आईवडिलांनी व्यभिचाराच्या कलमाखाली घटस्फोट घेतला होता. आता हेळसांड म्हणजे सामान्य जनांच्या दृष्टिकोनातून हेळसांड म्हणजे ते त्याला वळण वगैरे लावण्याच्या फंदातच पडले नव्हते. त्याच्या वडिलांनी घटस्फोटाचे कारण व्यभिचार असे दिले होते. पण तो कसला हे सांगण्यास ते सोयीस्कररित्या विसरले होते. ती बिचारी वंचितांसाठी आपले तन मन धन अर्पण करून त्यांची सेवा करीत होती. पण त्याच्या वडिलांना तिच्यात आता कोणताही भागीदार नको होता. ते जमले नाही म्हणून घटस्फोट. त्यानंतर अर्थात त्यांच्यातील हे गैरसमज अजित प्रधानच्या पथ्यावरच पडले असे म्हणायला हरकत नाही. त्याच्या आईवडिलांनी घटस्फोटितांच्या मुलांबाबत अनेक चमत्कारिक व सरस हकीकती ऐकल्या होत्या. अशा कित्येक मुलांनी आई-वडिलांचे प्रेम न मिळाल्यामुळे गंभीर स्वरूपाचे गुन्हे केले होते, क्वचित खूनही. ते ऐकून त्याच्या अंगावर काटाच येई व आपल्या मुलावर असा प्रसंग येऊ नये म्हणून ते प्रयत्नांची पराकाष्ठा करीत. आपापल्या परीने ते मुलाला खूश ठेवण्याचा प्रयत्न करीत. अर्थात त्याची त्याबाबतीत तेवढीच जाण होती. तो गप्प बसला की त्याची काळजी वाढे. त्याच्या मनात काय वादळे उठली असतील याचा ते सतत अंदाज घेत. जो जेवढा शांत बसे तेवढे काळजी त्याचे काळीज पोखरत असे. जेवढा तो शांत बसत असे तेवढे त्याचे जास्त लाड होत असत. त्याच्या दृष्टीने हा सगळा नशिबाचा भाग होता आणि त्यावर तो खुश होता. पण या नशिबाला एक घालबोट लागलीच, ते एका भावासारख्या मित्राच्या स्वरूपात. बरोबर शरद शिरसाटच्या रूपाने. शिरसाटच्या आईवडिलांना त्याच्या मुलाच्या या छोट्या मित्राची नेहमी काळजी किंवा वाटे. त्यांच्या सांगण्यावरूनच खिलाडूवृत्तीच्या शिरसाटने अजित प्रधानची मैत्री वाढवली होती. अर्थात अजित प्रधानच्या आजवरच्या यशाचाही त्यात खारीचा वाटा होता, हे नाकारण्यात अर्थ नाही म्हणा. मित्राचे कौतुक, त्यांच्या मैत्रीचा आदर व कडवट टीका या तिन्ही गोष्टींचा अजित प्रधानने नेहमीप्रमाणेच अत्यंत शांतपणाने व साधेपणाने स्वीकार केला. नशीब, दुसरे काय! विशेष काही कष्ट न करता अजित प्रधानने स्वतःचे शिक्षण पूर्ण केले आणि परत एकदा त्याला नशिबाने साथ दिली. त्याला चक्क त्याच्या वडिलांच्या प्रकाशन संस्थेमध्ये नोकरीची संधी चालून आली आणि तीसुद्धा चित्रकाराची. त्याचे वडील महाराष्ट्रातील एक प्रथितयश प्रकाशक होते आणि त्यांची मते ठाम होती. ते म्हणत, संस्कृतचा अभ्यास झाल्यावर आपल्याला पुस्तकेच आपले भवितव्य आहेत हे उमगले आणि ते वारंवार सिद्ध झाले आहे की जेव्हा लोक पुस्तके वाचणे बंद करतात तेव्हाच त्यांची विक्री वाढते. त्यानंतर. ते वाचायला विचित्र वाटेल, पण नीट विचार केल्यावर त्यातील मेख आपल्या लक्षात येईल. आणि ते स्वतः तरी कुठे पुस्तके वाचत? प्रकाशनासाठी आलेल्या हस्तलिखितांकडे ते डुंकूनही पाहात नसत. उलट लेखकाच्या व्यक्तिमत्त्वावर ते त्यांचा निर्णय घेत. त्यांच्या निर्णयामागे व्यावसायिक गणिते असत. ते लोकप्रिय विषयांवर पुस्तके काढण्यास मागेपुढे बघत नसत आणि त्यांच्या व्यावसायिकांच्या यशाच्या मागे त्यांची कामशास्त्रावरची पुस्तके होती हे उघड गुपित होते. या नोकरीत त्याला हस्तलिखितांच्या मुद्रक विभागात काम करण्यास मिळाले. हाताशी भरपूर वेळ असल्यामुळे त्याची चित्रकलेची ओळख झाली व आमच्यावर ही कथा लिहिण्याची वेळ आली. आजची कथा.